बरोबर 11:30 11:15च्या दरम्यान मध्यरात्री असं काहीतरी झालं ज्याच्यामुळे मला इतकी भीती वाटली काय सांगू. त्यात आणि मला एका प्रमोशनसाठी काय काय करावं लागतं, एका दिवसांमध्ये माझी किती धावपळ असते, आज मी तुम्हाला ती शेअर करणार. पण त्याआधी ही क्लिप बघा जी आमची फजिती केली.
आमच्या घरामध्ये अजिबात लाईट नाही आहे, आम्ही कॅन्डल लावून असं काम करतोय. किचन कट्ट्यावर पसारा पाहू शकताय किती आहे आणि इथे फक्त देवाचा दिवा तेवढा लावलाय. आणि दिवसभर काय वाटलं नाही, पण आता जसा जसा अंधार होत चाललाय थोडी भीती वाटते. ए वैशू नको ना, कशाला खराब करतीये. तर इथे रात्रीच्या जेवणासाठी बघा तुम्हाला सांगते, मॅगी आणि हे आणून ठेवलंय, कारण माहिती आहे की रात्रीला लाईट येणार नाही, तर प्रत्येकाच्या आवडीचं आणलंय, कारण काय करणार आता लाईटच नाही येत. काय झालं?
मला मॅगी बनवू देत नाही.
हा बनविणं चाललंय मुलांचं. ते बघा, अरे ते काय <laughs> त्याला वाटते दिवाच येतो,
दिवाडा नाही.
दिवा नाही येते. खा बाळा खा.
काय म्हणलं, खाऊ नको.
दोघाचे भांडणं लागलेत. हा म्हणतोय हा तू चिप्स खाऊ नको, आणि तिला खायचे नेमके चिप्स. राती मुझे नींद नहीं आती. मंडळी रात्र झाली. अरे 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 वैशू यार, वैशू ट्राय टू अंडरस्टँड यार, सोडून दे त्याला, तो काय तर त्याचं त्याचं एंटरटेन करतोय स्वतःला, सोड ना, सोड ना वैशू. वैशू त्याला ट्रिगर करू नकोस ग.
ठीक आहे मॅडम.
ये तू इकडे ये, ये त्याला सोडून दे ग, खेळू दे त्याला, त्याचं त्याचं सोडून दे. ये तू माझ्याजवळ बस.
मला लागलं.
माझ्या हातातून जवळपास 1 ते 2 काम जाणार होते, म्हणजे माझी 30 ते 35 हजार रुपयाची नुकसान होणार होती. अक्षरशः ब्रँड प्रमोशनचे लोक मला म्हणायला लागले की जर आज व्हिडिओ दिला नाही तर तुमचा व्हिडिओ ड्रॉप केला जाईल, कारण की डेडलाईन येत होती. मी इतकी टेन्शन होते की मी परमेश्वराला रात्रीला प्रार्थना केली की प्लीज काही करा, उद्या लाईट येऊ दे, मी उद्या सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 11पर्यंत जेवढे शूट होतील तेवढं करेल. आणि फायनली तेच झालं. आज सकाळी लाईट आली आणि ती गेलीच नाही. मग शिवचरणचं पहिलं आवरून दिलं आणि मग माझ्या कामाला लागले. तितक्यात वैशूच्या शाळेतनं कॉल आला की तिची फीस पेंडिंग आहे, ती पण भरा. आता फीस पेंडिंग कधी होतच नाही, पण काय झालं, मला ना फक्त शाळेत जायला वेळ मिळाला नाही, कारण की तिची बस असते तर ती बसनेच जाते, त्यामुळं मला शाळेत जायला वेळ मिळाला नाही. तर शिवचरणचे काही डॉक्युमेंट होते ते शाळेमध्ये सबमिट केले. घरात येऊन थोडासा नाश्ता केला, सकाळी चपाती रोल खाल्ला आणि तेवढ्यानेच नाही तर मी आता स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात केली आहे. ड्रायफ्रूट्स इन्क्लूड केले, कारण माझं जे इम्युनिटी म्हणा किंवा स्ट्रेंथ आहे जी मला स्वतःला फील होते की ती खूप कमी होत चालली आहे. तुम्ही स्वतः म्हणताय की ताई तू पहिला किती गुटगुटीत दिसायची आणि आता तू बारीक दिसते आहे, तुला काही स्ट्रेस आहे का? तर स्ट्रेस नाही आहे, फक्त वर्कलोड एकटीवरती असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी होत आहेत. तर काल डॉगला पिरियड आले ह्यावरनं खूप सारे मेसेजेस, कमेंट्स आले, त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण ती बरेच लोक हे पण म्हणतायत की तिची नसबंदी करा. तर मी सांगू का, तर ते स्ट्रे डॉग आहे आणि ती ना खूप छान राहते. तिला जेवायचं असेल तेव्हा आमच्या दारात येते आणि जवळपास ती दिवसभर आमच्या घरातच असते. पण तिला प्रेम करणारे आमच्या आजूबाजूचे आणि भरपूर लोकं आहे, त्यामुळे ती टोटली डिपेंड तर नाही आहे, पण तिला आमच्या घरात सिक्युअर वाटतं, कारण की आमची मुलं जी आहेत शिव आणि वैशू तिला खूप प्रेम करतात. तर मंडळी thank you so much, तुम्ही सर्वांनी इतकं म्हणजे त्या गोष्टीला हे केलं. आणि माझ्या कुकरचा जो वॉल खराब झाला आहे जे तुम्ही मला सांगताय ना, तर मी त्याच्यावरती नक्की जाऊन दुकानात चौकशी करेल किंवा मी स्टीलचा नवीन कुकरच घेऊन टाकेल 5 ते 6 लिटरचा. Thank you so much, तुम्ही कालच्या व्हिडिओला खरंच खूप छान रिस्पॉन्स दिला. तर आता सगळं आवरून घेते आणि माझ्या डोक्याचे भजे झाले होते, मला खरंच कळत नव्हतं की नेमकं सुरुवात काय करायची. तितक्यात दुपारचे 12:30 कधी वाजले काहीच कळालं नाही. घर आवरे आवरेपर्यंत त्यात शिवचरणनी माझ्या स्कूटीची चावी कुठे हरवली मला काहीच कळत नव्हतं. मी इतक्या स्ट्रेसमध्ये होते की काही सांगू तुम्हाला. सगळं सोफा चेक केला, सोफ्याच्या आजूबाजूचा जो परिसर होता, <laughs> सोफ्याच्या आजूबाजूचा जो काही एरिया होता ते चेक केला. कधी कधी खेळताना खाली पडली असेल का, म्हणजे मी खूप टेन्शनमध्ये होते की आज तारेवरची कसरत, सगळ्यांना डेडलाईन दिली होती की आज रात्रीपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ देते, आमच्या घरी लाईट नाही आहे. म्हणजे इतकं मला तर वाटलं होतं की माझ्या हातातून ॲटलिस्ट 1 ते 2 काम 110% जाणार आहे, पण काय आता देवाच्या हातात असते शेवटी, आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्यावेळेस काहीच होत नाही असं. तर बघा फायनली माझी चावी मला सापडली होती आणि आत्ता मला जायचं होतं शाळेमध्ये. पडता पडता वाचले, कारण की डोक्यामध्ये ना खूप विचार चालू होते की कसं मॅनेज करायचं, काय करायचं, पुन्हा दिवाळी आली आहे, गावी जायचं आहे, सगळ्याच गोष्टी स्ट्रेस आहे, कारण की मला बॅक टू बॅक काम आहे आणि मला अजिबात वेळ नाही की माझी दिवाळी तरी कशी होणार आहे, स्ट्रेसमध्ये जाणार आहे असं कधी कधी वाटतंय. पण ठीक आहे, काम असणं गरजेचं आहे, बिझी राहिलेलं किती कधीही बरं असतं. शिवचरणला पिकअप केलं आणि वैशूच्या शाळेत आले आणि हे रस्त्यावरती अशी खडी मांडलेली होती, त्यामुळे आम्हाला गाडी फार लांब लावावं लागलं आणि तिथून पायी आम्ही वैशूच्या शाळेत गेलो. जसं माझं कन्यापूजनच्या वेळी दगदग होत होती ना, दगदग म्हणजे प्रत्येक क्षणाला परीक्षा घेतली जात होती, आज तसंच काहीतरी माझ्यासोबत घडत होतं. मी चल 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 म्हणत होते शिवचरणला, तर हे काहीतरी त्याला नवीनच दिसलं तर तो खूप एक्सायटेड झाला. त्यानंतर वैशूच्या शाळेमध्ये 5,000 रुपये पे केले आणि म्हटलं आता फक्त तिचे 13,000 रुपये पेंडिंग आहे. त्यात माझी मला फॉलोवर भेटली, तर त्या म्हणे की ताई तुम्ही खरंच खूप छान व्हिडिओ करता, आणि त्या स्वतः वर्किंग वुमन आहेत. मग मी त्यांना विचारलं की खरंच असं वाटतं का की मी छान व्हिडिओ करते किंवा काय, तर त्या म्हटल्या तुम्ही खूप इन्स्पायर करतात आमच्या सर्वांना, आम्ही जॉब करूनसुद्धा घरचं म्हणजे इतकं आवरतो आणि तुम्ही 2 मुलं सांभाळून घरात दिवसभर काम करतात, तर तुमच्याकडनं खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप मोटिवेशन मिळतं. तर हे ऐकून भारी वाटलं. येताना इतकी गरमी झाली, तुम्हाला माहिती आहे की बाहेरचं वातावरण किती तापत आहे. मग ही रिसिप्ट हरवायला नको, कारण बरेचदा काय होतं की शाळेच्या शेवटीला तुम्ही किती फीज भरली आहे, त्यांच्याकडे रेकॉर्ड कधी कधी मिसिंग होतं. लास्ट इयर आमचं तसंच झालं होतं. त्यामुळं मग मी सगळ्या रिसिप्ट तिच्या भरलेल्या अशाच, तिची फाईल वेगळी, माझी वेगळी, शिवची वेगळी, असं आम्ही केलं. आता मला एक प्रमोशन शूट करायचं होतं बिकोचं, त्यासाठी एक स्क्रिप्ट अशी होती की दूध सांडायचं आहे, केचप सांडायचं आहे. तर इथे बघा तुम्ही माझी ॲक्टिंग बघू शकताय. एका हातात मोबाईल घेतला आहे आणि कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर गप्पा मारते, अशी स्क्रिप्ट होती. आणि असं करायचं होतं, म्हणजे दूध सांडायचं होतं बेसिकली. तर मग मी थोडंसं दूध सांडलं आणि असं शॉकिंग रिॲक्शन माझे दिले. काय करणार ना, स्क्रिप्ट असे असते की आपल्याला त्या स्क्रिप्ट थ्रूच काम करावं लागतं. त्यानंतर मग किचन कट्टा घाण दाखवायचं होतं म्हणून दिवसभर भांडी विंडी घासून ठेवले होते. किचन कट्ट्यावरती खरकटं तसंच ठेवलं मुद्दाम, कारण एखादी गोष्टची आपल्याला क्लिनिंगचं प्रोडक्ट असेल तर ते आपल्याला आधी पहिला घाण करावं लागतं आणि त्यानंतर ते साफ करावं लागतं. तुम्ही विचार करा, एका दिवसामध्ये मी स्वतःहून घर किती वेळा घाण केलं आणि किती वेळा साफ केलं, आज तुम्हाला ते व्हिडिओमध्ये कळेल. मग हे सगळं मी साफसफाई वगैरे सगळं चकाचक करून घेतलं. आणि हे बिकोचे जे टॉवेल्स आहेत ते ॲक्च्युअलमध्ये रियुजेबल आहेत. त्याच्यामध्ये 20 शीट असतात आणि एकदम मेड बाय नेचर म्हणतो ना आपण, तसं आहे ते. म्हणजे लकी बांबू नाही, <laughs> बांबूपासून बनलेलं आहे ते. आणि माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. याच्या आधी मी घेतलं होतं तर ते मी सासरीच ठेवून आले, त्यामुळे एकच दिवस मी वापरलं असेल, पण खरंच आता जवळपास 2-3 दिवस झाले मी हे वापरते आणि आहे छान. एनिवेज, मी इथे प्रमोशन नाही करत आहे, मी सांगते तुम्हाला की अशा प्रोडक्टची जेव्हा आपण हे करतो ना, त्यावेळेस मुद्दाम असं घाण करावं लागतं, नाहीतर किचन कट्ट्यावर असं घाण असेल तर मला अजिबात सुचणार नाही.
आणि बाय the way ते व्हिडिओ कॉल नव्हता, ऑडिओ कॉल होता आणि राजश्रीला मी कॉल केलेला.
तर तिला ते सांगत होते, बघ गं तुझ्याशी बोलता बोलता मी ना इकडे दूध सांडते. तुम्हाला तर माहिती आहे की असं सगळं करावं लागतं, त्याला काय तर ऑप्शन नाही.
एक कमेंट आली होती की तू मागच्या एका व्हिडिओमध्ये 11,000 रुपये रेंट सांगितली होतीस, म्हणजे खरंच नाशिकमध्ये एवढे कमी रेंट आहे का, एवढं मोठं घर आहे मग 11,000?
मग
तर बाय the way हे 11,000 नाही तर 11,500 रुपये मी रेंट देते. 35,000 रुपये मी डिपॉझिट दिलेलं आहे. आणि हो, माझ्या घराचं तेवढंच रेंट आहे. आता आम्ही कसं पाथर्डी फाटा ह्या एरियामध्ये राहतो ना, तर इथे रेंट कमीच आहे. ॲक्च्युली माझंच रेंट खूप जास्त आहे. इथे 7,500-8,000 असे रो बंगलोचे प्राइजेस आहेत. मला सगळेजण सांगतात की ताई तू खरंच खूप जास्त रेंट देते आहे, ॲक्च्युली एवढं प्राईज नाही आहे. पण आता काय करणार, आता घेतलं आहे, आता चेंज करू शकत नाही, आता 6 महिने तर राहायचं आहे. माझ्या पर्समध्ये कायम एका किन्नरने मला पैसे दिले होते 1 रुपये, तर ते ना जे हातामध्ये तुम्हाला छोटासा पाऊच दिसते ना ट्रान्सपरंट, मी त्यात ठेवायचे ते 1 रुपयाचा सिक्का हळद कुंकू लावून.
त्यानंतर
5 वर्ष झाले होते, पुण्याला चालले होते तेव्हा कराडच्या टोल प्लाझाला मला दिले होते, तर ते मी जपून ठेवलेले. शिवचरणनी ते त्यातले काढले आणि सगळे पैसे मिक्स केले. आता मी काय केलं, सगळे पैसे आणि ते त्यांनी दिलेले पैसे एकत्रच ठेवतीये.
तर मंडळी, बिको क्लिनिंगचा व्हिडिओ झालेला आहे. आता अर्बन वाईबचं करते, ज्यावर मी ॲक्च्युअलमध्ये ट्रोल होऊन व्हायरल झालेली होती. तर त्या ब्रँडला फक्त हेच पाहिजे असतं आणि मी हेच घातलं आहे because मी पण खूप दिवस झाले शॉर्ट्स घातलेले नाही आहेत.
तर फायनली एक शूट तर सक्सेसफुल झालं. आता त्याचं टेन्शन होतं की त्याला एडिट कधी करायचं, ते बाजूला ठेवूया. लगेचच दुसरं शूट घेतलं मी अर्बन वाईबचं. तर त्यांचे माझे असेच व्हिडिओ व्हायरल जातात. मुद्दाम घाण करायची. हे स्वतः जेव्हा राजश्री आली होती ना आमच्या घरी पहिल्यांदा 4-5 दिवस राहायला, तिने स्वतः पाहिलं होतं. माझ्या मुलगीला मी हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं की वैशू जा किचनमध्ये, तुला जेवढी घाण करता येते कट्ट्यावर, ब्रेड चुरा कर, चटणी मीठ तुला जे टाकता येते, पाणी ओत, सगळं कर, मग आपण ते साफ करताना व्हिडिओ करूया. तर हे राजेश्रीने बघितलं, मला म्हणले हां चल आता मी ना तुझी पोल खोलते, आता थांब जरा. मी म्हटलं अगं सांग, मी खूपदा सांगितलं आहे सोशल मीडियावर की ते घाण मी मुद्दाम करते. तर शेवटी पैसा मॅटर करतो यार, काही जरी झालं तरी आपण हे सगळं ना पैशासाठीच करतो आहे. तर आणि काय नाही आहे, जेव्हा तुमच्याकडे पैसा असतो तेव्हा म्हणजे बेसिकली पैसा मॅटर करतो, मला एवढंच सांगायचं आहे. तर एक कॉन्फिडन्स पण एक वेगळ्या लेवलचं असतं. तर एवढंच नाही तर मी आज दिवसभरात 4 शूट केलेत प्रमोशनचे, प्लस डेली व्लॉग पण केला आहे. आणि हां, खाणं पिणं, चहा, स्कूलची फीस भरणं, डॉगला खाऊ घालणं, हे सगळ्या गोष्टी प्रॉपर टाईम टू टाईम झाल्या. आणि मी बाहेर पण 2 ते 3 वेळा जाऊन आले, दुकानातनं दूध आण, भाजीपाला आण, मुलांना पिकअप ड्रॉप दे. म्हणजे अक्षरशः एवढं जर मी घरात रोज काम करत असेल तर माझ्या अंगाला मांस कुठून राहणार आहे. तर आता जरा म्हणते की थोडंसं वजन वाढवावं आणि स्वतःकडे फोकस करावं. तर ही छान अशी मस्त भाजी केली होती कुंदरूची. कुंदरूला काय म्हणतात तुम्ही सांगा. कुंदरूची केली होती, बटाटा घालून छान ड्राय भाजी, आणि वरण फोडणीला दिलं, फिक्कं वरण. त्यानंतर मी हे साफ करायला घेतलं होतं, हे पण प्रमोशन शूट होतं.
आता हा व्हिडिओ एवढा छान जाणार नाही म्हणून यात क्रिंज मी काय केलं, मुद्दाम असा आरसा पडतोय दाखवलं.
एक गोष्ट सांगू का, क्रिंजशिवाय सक्सेस नाही आहे. आणि हां, आज जे कोणी जे कुठलं पण चॅनल असू दे, कॉमेडीचं चॅनल असू दे, रोस्टिंगचं चॅनल असू दे किंवा डेली व्लॉग असू दे, क्रिंज हे मॅन्डेटरी आहे.
तर मंडळी, आत्ता रात्रीचे वाजले 11:30 आणि आत्ता माझ्या जवळपास आज मी दिवसभरात 4 ते 5 प्रमोशनचे व्हिडिओ शूट केले. आता जेवायचं आहे आणि मग झोपणार.
कस काय अचानक?
काय ऍक्टिंग, काय ऍक्टिंग!
अरे कसं काय?
आणि त्यात ते घेणार आहेस का तू?
काय? अरे कसं काय आलास तू? सांगायचं तरी ना आम्हाला. आ?
हॅलो, असं सरप्राईज.
सुट्टी होती काय?
सरप्राईज सुट्टी. येस.
ये रे, घाबरू नकोस. हा घाबरतोस, लोक त्याला मारतात रे त्याच्यामुळे.
दांड्याने मारतो त्याला अक्षरशः.
तर मंडळी, दिवसभराची एवढी थकान होती, अचानक सचिननी सरप्राईज दिला आणि हे बघून लिटरली सगळी थकान माझी गायब झाली आणि खूप भारी वाटलं. म्हणजे सकाळची सुरुवात इतकी वाईट आणि रात्र जर इतकी गोड असेल तर ओ my God. चला, भेटूया उद्या.